महाराष्ट्रात ठिकठिकाणच्या महानगरपालिका प्रशासनानं येत्या 15 ऑगस्टला मांस विक्रीवर बंदी घालण्याचा निर्णय घोषित केलाय. या निर्णयाला साहजिकच विरोध केला जातोय. स्वातंत्र्य दिनीच काय खायचं आणि काय नाही या स्वातंत्र्यावर गदा येणार का असं म्हणत राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांनी या निर्णयाचा निषेध केलाय. पण या सगळ्यात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एक वेगळाच मुद्दा उपस्थित केला. या निर्णयावर टीका करताना ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे हे काय वरण भात आणि तूप खाऊन युद्धावर जात नव्हते. ते चांगल्या प्रमाणात मांसाहार करायचे. बाजीराव पेशवेही मांसाहार करायचे. त्याशिवाय युद्ध लढता येत नाही. सीमेवरच्या भारतीय सैन्यातल्या जवानांनाही मांसाहार करावाच लागतो ना. वरण भात तूप पोळी श्रीखंड खाऊन युद्ध लढता येत नाही. राऊतांच्या या विधानानंतर एक प्रश्न पुन्हा चर्चेत आला, छत्रपती शिवाजी महाराज मांसाहारी होते का? आता सध्याचा मटणबंदीचा वाद, निर्णयाला होत असलेला विरोध या पार्श्वभूमीवर शिवरायांचा आहार पुन्हा चर्चेत आला असला तरी छत्रपती शिवाजी महाराज मांसाहारी होते का हा प्रश्न चर्चेत येण्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधीही अनेकदा छत्रपती शिवराय शाकाहारी की मांसाहारी असा वाद झाला होता. पण याबद्दल इतिहासात काय नोंदी सापडतात? छत्रपती शिवाजी महाराजांचा आहार नेमका कसा होता? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लोक कसा आहार घ्यायचे? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आता छत्रपती शिवाजी महाराज कुठला आहार घ्यायचे याबद्दलच्या थेट नोंदी कुठे आणि काय आढळतात हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. तर छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याला औरंगजेबाच्या कैदेत होते तेव्हा ते दिवसातून एकच वेळ जेवायचे आणि बऱ्याचदा सुकामेवा किंवा फळं ग्रहण करायचे असे उल्लेख आपल्याला पत्रांमध्ये सापडतात. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला कैदेत होते तेव्हा ते मांसाहार करायचे असा कोणताही थेट उल्लेख आढळत नाही. छत्रपती शिवरायांच्या काळातच फ्रेंच प्रवासी थेवेनॉट याने महाराष्ट्रात प्रवास केला होता. तो छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्ष भेटला नसला तरी त्यानं अनेक मराठा सरदारांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या. त्यांच्याकडून त्यानं छत्रपती शिवरायांच्या आहाराची माहिती घेतली होती. त्यानं नोंद केली आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे दिवसातून एकदा जेवण करत असत, त्यातही ते फळांना प्राधान्य देत. छत्रपती शिवरायांच्या आहाराबद्दलच्या या दोन थेट नोंदी सापडतात, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मांसाहार करायचे याबद्दलचा थेट उल्लेख दिसत नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सामान्य जनतेचा आहार कसा होता, विशेषतः रायगडावर राहणाऱ्या लोकांचा आहार कसा होता, या प्रश्नाचं उत्तर इतिहासात लिखित स्वरूपात सापडतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यावेळी रायगडावर अनेक पाहुणे उपस्थित होते. यातलाच एक पाहुणा होता इंग्रज अधिकारी हेनरी ऑक्झेंडन. तोच इंग्रज अधिकारी जो राज्याभिषेकाच्या चित्रामध्ये छत्रपती शिवरायांना अभिवादन करताना दिसतो. राज्याभिषेकाच्या दरम्यान हेनरी रायगडावर राहिला होता. त्याच्यासोबत त्याचे सहकारी सुद्धा होते. तेव्हा हेनरीने रायगडावर राहणारे लोक काय आहार घेतात याबद्दलची नोंद केली आहे. हेनरीने केलेल्या नोंदीनुसार गडावर राहणाऱ्या लोकांचं डाळ आणि तांदूळ यापासून तयार केलेली खिचडी हे मुख्य अन्न आहे. ही खिचडी लोण्यात तयार करून लोणी घालून लोक खात असत. त्यायोगे अंगात चरबी वाढते. सोबतच पुढे असाही उल्लेख आढळतो की इंग्रज वकिलास हे अन्न पसंत पडले नाही. ही बातमी शिवरायांच्या कानावर गेल्यावर त्यांनी ताबडतोब हेनरीला बकऱ्याचं मांस देण्याची व्यवस्था केली. हेनरी आणि त्याच्यासोबत असलेले त्याचे 2 सहकारी अशा 3 जणांना रोज अर्ध्या बकऱ्याचं मांस पोचत होतं. म्हणजेच महाराजांनी रायगडावर राज्याभिषेकाच्या प्रसंगी आलेल्या पाहुण्याचा त्याच्या आहाराचा विचार करून त्याला खाण्यासाठी मांस पोचेल याची तजवीज केली होती, हे लक्षात येतं. यावरून असंही अनुमान काढलं जातं की तेव्हा रायगडावर मांसाहार सुरू होता. अगदी राज्याभिषेकाचा प्रसंग असतानाही महाराजांनी मांसाहार करण्याबद्दल आपल्या पाहुण्यांना आडकाठी केली नव्हती. उलट त्यांना रायगडावरचं जेवण आवडलं नाही म्हणून मांस मिळण्याची तजवीजही केली. पण यातूनही छत्रपती शिवराय मांसाहार करायचे असा थेट उल्लेख सापडत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आहाराबद्दल बोलताना आणखी एक संदर्भ जोडला जातो, तो देवी देवतांना दाखवल्या जाणाऱ्या नैवेद्याचा. भोसले घराण्याची कुलदेवता म्हणजे तुळजापूरची आई तुळजाभवानी. तुळजाभवानीला सणाला बकऱ्याचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. त्या काळात सुद्धा ही परंपरा पाळली जायची असं काही इतिहासकार सांगतात. आता पद्धतीनुसार नैवेद्य दाखवला की त्याचा भाग प्रसाद म्हणून ग्रहण केला जातो. त्याच आधारे भोसले घराण्यातले छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा प्रसाद म्हणून मांसाहार ग्रहण करत असतील असं अनुमान काढलं जातं. प्रतापगडावरच्या भवानी देवीच्या पूजेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जी तजवीज केली होती त्यात बकरं बळी देण्याची सोय सुद्धा करून ठेवली होती असं ऐतिहासिक कागदपत्रांमधून पुढे आल्याचं इतिहासकार सांगतात. आता महाराष्ट्रात आजही कित्येक मंदिरांमध्ये देवीसमोर बळी देण्याची प्रथा आहे. त्यानंतर ते मांस प्रसाद म्हणून खाल्लंही जातं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही याच आधारे महाराज मांसाहार करत असावेत असा अंदाज लावला जात असला तरी त्याबद्दलचा थेट उल्लेख किंवा ऐतिहासिक नोंद सापडत नाही. या सगळ्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचा एक आदेश. आमचे घराण्यात पूर्वापार आदी दैवत कुलस्वामिनी देवी असल्याने व श्री देवीचे मुख्य भक्ष्य मांसाहारी असल्याने आमचे घराण्यात जेव्हा जेव्हा धार्मिक विधी केले जातील त्यावेळी पुलावा हे मुख्य पक्वान्न करण्याची तजवीज यापुढे होत जावी असा आदेश राजर्षी शाहू महाराजांनी दिल्याची नोंद सापडते. त्यावरूनही छत्रपती घराण्यात पूर्वापार मांसाहार चालत होता असा अंदाज लावला जातो. या अंदाजाला पुष्टी मिळण्याचं कारण म्हणजे आजही छत्रपती घराण्यात मांसाहार केला जातो. जुन्या प्रथा परंपरा भक्तिभावाने पाळल्या जातात. आजही महाराष्ट्रात ठिकठिकाणी बळी देण्याची परंपरा आहेच, जी शिवकालापासून सुरू आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंधुदुर्ग इथे श्री शिवराजेश्वर मंदिर आहे. या मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीसमोर बळी देऊन नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. थोडक्यात काय तर छत्रपती घराण्याला किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अगदी रायगडावर राज्याभिषेक सुरू असतानाही मांसाहार निषिद्ध नव्हता. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या उपस्थितीत बळी दिला गेला, त्यांनी तो प्रसाद ग्रहण केला अशा थेट नोंदी सापडत नाहीत. रायगडावर मांसाहार निषिद्ध नसला तरी रायगडावरच्या लोकांचं खाणं म्हणून हेनरी ऑक्झेंडेन डाळ आणि तांदूळ यांच्यापासून बनवलेली खिचडी आणि लोणी याचाच उल्लेख करतो. सोबतच छत्रपती शिवरायांच्या आहाराच्या थेट नोंदी आढळतात त्यातूनही महाराज दिवसातून एकदा जेवायचे आणि ते फलाहाराला प्राधान्य द्यायचे हे समोर येतं. भोसले घराण्याचे कुलाचार, परंपरा यांच्या आधारे छत्रपती शिवाजी महाराज मांसाहार करत होते असा अंदाज बांधला जात असला तरी याबद्दल थेट उल्लेख आढळत नाही. हेच आपल्याला ऐतिहासिक कागदपत्र सांगतात. अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांनी गाजवलेला पराक्रम, मराठी मनांमध्ये चेतवलेली स्वातंत्र्याची आग, यापुढे आहार काय होता हा मुद्दा गौण ठरतो. लक्षात राहतो तर छत्रपती शिवरायांचा पराक्रम आणि त्यांच्यापासून आजही मिळणारी प्रेरणा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.